एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
परभणी येथील संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर कारवाई करा. तहसील कार्यालय येथे तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना वंचितचे तालुका अध्यक्ष सुनील सरदार यांचे शुक्रवार तेरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता निवेदन. परभणी येथील जातीयवादी समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. या घटनेला दोन दिवस उलटून गेले असून या घटनेतील मास्टरमाइंड व त्याला सहकार्य करणाऱ्या दोषी आरोपीवर त्वरित गुन्हे दाखल करून त्वरित कारवाई करण्यात यावी व दलित वस्तीतील निर्दोष लोकांवर पोलीस प्रशासनाकडून होणारे कोम्बिंग ऑपरेशन कारवाई त्वरित थांबवावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन करणार, अशा इशाऱ्याचे निवेदन तालुका अध्यक्ष सुनील सरदार, महिला आघाडी तालुका अध्यक्षा लक्ष्मीताई वानखडे, शहर अध्यक्ष तसवर खान, माजी तालुका अध्यक्षा योगिताताई वानखडे, सुनील जाधव, सतीश खंडारे, दीपक खंडारे, अजय सुखदेवे, करण वानखडे, आकारामजी बोराखडे, मोहन वसुकार, शेख इम्रान, शेख खलील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते, महिला पदाधिकारी कार्यकर्त्या यांनी निवेदन दिले.
परभणी येथील जे ज्यांनी समाजकंटकांनी जे संविधानाची तोडफोड केली त्या कारणास्तव वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज आम्ही येथे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आदेशाप्रमाणे शांतप्रमाणे निवेदन दिलेलं आहे तहसीलदार यांना. परंतु जो काही विनाकारण दलित वस्तीमधील जो दलितांच्या मा युवकावर जो तिथल्या पुरुषावर जो पोलिसांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये ते कान त्यांना फार कुठं दुखापत झाली आणि दुखापत होऊन त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केले ते ताबडतोब चोवीस तासाच्या आतमध्ये ते गुन्हे मागे घेण्यात यावे, अन्यथा आम्ही पूर्ण राज्यभर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच्या माध्यमातून आंदोलन छेडण्यात येणार आहे. पूर्ण मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.